नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने मिळाली. काँग्रेस पक्षाचा एक पाईक म्हणून, कार्यकर्ता म्हणून काँग्रेस पक्षामध्ये पस्तीस वर्षामध्ये काँग्रेसनं आम्हाला खूप काही दिलेलं आहे. त्याचं कुठेतरी उतराई व्हावं आणि मोठे मोठे नेते काँग्रेस पक्षाला सोडून गेल्यानंतर आपलं कर्तव्य समजून आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना उमेदवारी भेटल्यापासून तर आज निकाल लागेपर्यंत तर यापुढे सुद्धा काँग्रेस पक्षाची प्रामाणिकपणानं सेवा करायचं आहे म्हणून निश्चितपणानं मी आणि माझे सर्व सहकारी, आमचे सर्व कार्यकर्ते आणि तन मन धनानं आणि काँग्रेस पक्षासोबत राहिलो, वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागे राहिलो. त्यांना शक्ती देण्याचं काम, काँग्रेस पक्षाची सेवा करण्याचं काम प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न मी माझ्या वतीने केलेला आहे.
एकीकडे मोठे बलाढ्य पक्ष अ, नेते असताना सुद्धा आपण वसंतराव चव्हाणसोबतच अ, राहिल्याचं काय नेमकं?
बलाढ्य नेते हे काँग्रेस पक्षावर होते. काँग्रेस पक्षामध्ये ते नेते होते आमचे. आम्हीही गेल्या पस्तीस वर्षामध्ये त्यांच्यासोबत होतो. त्यांच्यापासूनही खूप काही आम्हाला काँग्रेस पक्षाच्याकडून काही मिळालं आणि ते का गेले, कशासाठी गेले, त्याचे कारणं वेगळे असतील, त्या कारणामध्ये मला जायचं नाही. बलाढ्य नेते जरी गेले तर सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता, मतदार काँग्रेससोबत होता, काँग्रेससोबत आहे, उद्यासुद्धा काँग्रेससोबत राहणार आहे याची खात्री. आज या काँग्रेस पक्ष हा सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. सर्व गोरगरिबाचं हित जोपासणारा पक्ष आहे. सर्व शेतकऱ्यांचं हित जोपासणारा पक्ष आहे. सर्वसामान्यांची जाणीव असणारा पक्ष असल्यामुळं काँग्रेससोबत राहण्याचा मी मानस मी व्यक्त केला आहे.
अ, सर, यामध्ये जरांगे पॅटर्न का याच्यामध्ये काही फरक अ, तुमच्या याच्यात जाणवला का सर?
नक्कीच जरांगे पाटील त्यांनी सांगितलं होतं की ते काय कोणाला याला त्यांना मतदान द्या म्हणून सांगितलं नव्हतं, तरी पण त्यांचा झुकता माप काँग्रेस पक्षासोबत म्हणा, विरोधी पक्षासोबत होता. त्याचं कारण की या भाजपच्या सरकारने त्यांना खूप काही फसवलं होतं. जे काही आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता केली नाही. त्यांचीच नाही किंवा एका मराठा समाजाचीच नाही तर इतर समाजाची सुद्धा फसवणूक गेल्या या दहा वर्षामध्ये झालेली आहे आणि महाराष्ट्राचं सरकार खूप छळवणूक केलेली आहे आणि त्यामुळं जरांगे पाटलाचा सुद्धा कल आमच्या या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत होता आणि त्यांच्याही सहकार्यामुळं आमच्याही या सीटला अतिशय महत्त्वाचं भूमिका लाभण्यात आलेली आहे.
अ, या निमित्तानं काय सांगाल सर जनतेला काही?
जनतेचा मी आभार मानेन की एवढे मोठे बलाढ्य या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहाजी असतील, गडकरी साहेब असतील, माजी मुख्यमंत्री असतील किंवा आजी उपमुख्यमंत्री असतील, इतर मंत्री असतील, एवढे सर्वांच्या मोठ्या मोठ्या सभा आणि इथं ठाण मांडून बसल्यानंतरसुद्धा सामान्य माणूस, गरीब जनता, शेतकरी, शेतमजूर, तरुण, महिला या सर्वांनी, सर्वच समाजाच्या लोकांनी काँग्रेस पक्षाला अतिशय भरभरून प्रेम दिलं. वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागे शक्ती उभा केली. त्यामुळं मी काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून जनतेचं मी ऋणी आहे.
आभार मानतो की काँग्रेस पक्षाला आपण शक्ती दिला. काँग्रेस पक्षाचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा आणि ही निवडणूक खरी तर सामान्य माणसांनी, सामान्य मतदारांनी हातामध्ये घेतली आणि सामान्य जनतेने ही निवडणूक आमच्या पाठीमागे उभा करून निवडून देण्याचं काम आणि खरंच श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर सर्व सामान्य जनतेला आणि काँग्रेस पक्षाच्या व आघाडीच्या सर्व कार्यकर्त्याला देतो. आणि ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक म्हणून त्यांनी आमच्याकडे पाहिली आणि आम्हाला मदत केलं मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.